नमस्कार, मी हर्षल, पिंपरी चिंचवड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण आहोत आकुर्डी रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये. तर आता आपण जाऊन जाणून घेऊया मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे की संजोग वाघेरे यांच्यापैकी कोण येईल, आपण जाणून घेऊया लोकांची मते. नमस्कार सर, आपलं नाव?
दीपक गुजर.
सर, तुम्हाला काय वाटतं की मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
ऑफकोर्स खासदार श्रीरंग आप्पा बारणे.
का काय कारण वाटतं तुम्हाला?
त्याचं कारण असं आहे की आप्पा गेले दहा वर्ष या ठिकाणी ह्या भागाचे खासदार राहिलेले आहेत आणि त्यांचं काम पाहता ते जनतेसाठी खास काम करतात. नंतर मग काय असेल त्यांचं राजकीय राजकीय असेल ते राजकीय पद्धतीने वागतात. पहिले ते जनतेच्या कामासाठी जे खासदार झाले ते पहिले काम करतात आणि खासदाराचं काम हे असं असतं की जे देशाच्या लेवलला जे काम करायचं असतं ते तर आप्पा करतातच. प्लस लोकांची इच्छा अशा अशी असते की लोक खासदारांनी आम्हाला पण येऊन भेटलं पाहिजे. आप्पा ते तर तुम्हाला प्रत्येक न्यूज किंवा प्रत्येक मीडियामार्फत भेटतात, दिसतातच तुम्हाला, हे लोकांना पण माहीत आहे. त्याच्यामुळे नक्कीच यावेळेस पण आप्पाच खासदार होणार आणि आप्पा खासदार होत असताना आप्पांना लोक मंत्री या नात्याने पाहतात, त्याच्यामुळे नक्कीच आप्पाला सर्वजण मतदान करतात आणि चांगल्या मताने निवडून येतात.
नमस्कार सर, आपलं नाव?
देवेंद्र पारख. आज अ, आपण येथे स- सगळेच जण खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हॅट्रिक विजयाचा फॉर्म भरण्यासाठी सगळे येथे आलो आहोत. आणि आपण विषय बोलायचं म्हटलं तर ट्वेंटी फोर इंटू सेवन हे आमचे आप्पा उपलब्ध असतात आणि इथून पुढे उपलब्ध राहतील हे सगळ्या मतदारांना त्याची गॅरंटी आहे. आणि यंदा आम्ही तीन लाख मताच्या मताधिक्याने निवडून येणार. धन्यवाद.
नमस्कार सर, आपलं नाव?
आम्ही संभाजी गायकवाड, पीपल्स रिपब्लिकन पक्ष प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो.
सर, तुम्हाला आता काय वाटतं की मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
हा, श्रीरंग बारणे साहेबांनी मावळमध्ये अं, पनवेल, उरण, कर्जत या भागामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. पिंपरी चिंचवडमध्येही काम केलेलं आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या सोबत आमची युती आहे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची. म्हणून आम्ही सर्व रिपब्लिकन पक्षाचे म्हणजे कवाडे गट हे श्रीरंग बारणेचा प्रचार करत आहोत आणि ते शंभर टक्के निवडून येतील.
धन्यवाद सर, धन्यवाद. नमस्कार मॅम, तुमचं नाव?
माझं नाव सौ सविता सतीश पिंजन. मी आपल्या देहूरोड शहराची भारतीय जनता पार्टीची महिला अध्यक्ष असून येणाऱ्या काळामध्ये आज आपण सर्वजण इथे आपले आप्पा माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा उमेदवार अर्ज अर्ज भरण्यासाठी आपण इथं सर्वजण जमलो असून आता थोड्या वेळापूर्वी त्यांनी त्यांचा अर्ज भरून सर्वजण आम्ही आता अ, इथं जमलेला असून त्यांनी त्यांचा अर्ज आता भरलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आता तेरा मेला जे येणारी विधान सॉरी लोकसभेची जी इलेक्शन आहे त्या दिवशी आपल्या म- मावळ विधानसभे सॉरी लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे जास्तीत जास्त मतधिक्यांनी निवडून कसे ये- येतील ह्यासाठी आमचे सर्वांचे खूप महायुत अ, महायुतीचे प्रयत्न चालू आहे. तर आपले आप्पा हे अ, द- तिसऱ्यांदा खासदारकीला आता उभे राहत असून तर त्यांचा रेकॉर्ड आम्ही सर्व त्यांचा रेकॉर्ड तोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असून ते आता ह्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्या आता इथून पुढे आपला प्रचार चालू होत असून आणि येणाऱ्या खासदार तेच असून तिसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर त्यांना मंत्रिपदाचीही ऑफर मिळू शकते आणि ते येणारे मंत्रिपदही ते भुसू शक भुसवू शकतात अशी आमची सर्वांची इच्छा असून आम्ही आपण सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, रासप, मनसे सर्व युतीचे पक्ष आम्ही सर्वांनी एकजूट करून आम्ही आमचा प्रचार करणारा प्रचार करण्याचं ठरवले असून आमचे मेळावे, मीटिंग सर्वजण आम्ही एकमताने आम्ही मीटिंग सगळं नियोजन करत आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण मतदान कसे केले पाहिजे, सगळ्यांना कसं एक एक सगळ्यांना एकत्रित करू कसं आपण अर्ज आपले प्रचार एकत्र येऊन कसा प्रचार केला पाहिजे यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न चालू असून आम्ही सर्वांनी एकजुटीने आणि आपल्या मोदी येणाऱ्या आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान यांचं जे स्वप्न आहे आपले विकसित भारत, हे स्वप्न आम्ही खरं ठरण्याचा, उंचवण्याचा आणि खरं ठरण्याचा प्रयत्न करून आम्ही एक खूप एक मताने तन्मनधनाने आणि खूप एकजुटीने खूप काम करण्याचा प्रयत्न कर, करणार असून करणार पण आहे. आणि आम्ही आपणना चांगल्या शंभर टक्के, माझं तर मत आहे शंभर टक्के मतांनी आम्ही आपणना निवडून देण्यासाठी आम्ही प्राणाची बाजी लावू.